नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या सर्वात महत्त्वाचा शेतकरी बांधवांसाठी जो कोणता विषय असेल तो म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी. तर मित्रांनो, आता महायुती सरकार स्थापन झालेलं आहे, विधानसभा निवडणुकाही झालेल्या आहेत आणि महायुती सरकारने जे आपल्याला वचन दिलं होतं त्यानुसार आता सत्ता स्थापन झाल्यानंतर अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, माणिकराव कोकाटे कृषी मंत्री असतील, यांच्याकडनं वेगवेगळे स्टेटमेंट कर्जमाफीवरती देण्यात आलेले आहेत. यामध्ये शेतकरी बांधव खूप नाराज देखील झालेला आहे आणि त्या स्टेटमेंटमुळे शेतकरी बांधवांच्या मनामध्ये कर्जमाफीबद्दल अनेक प्रश्न निर्माण झालेले आहे. त्यातच आता अलीकडे प्रकाश आंबेडकर साहेबांनी सुद्धा शेतकरी बांधवांवरती एक कमेंट केलेली आहे किंवा शेतकरी बांधवांना असं म्हटलेलं आहे की शेतकरी बांधव मूर्ख आहेत. तर मग खरोखर त्यांचा म्हणण्याचा उद्देश काय होता थोडक्यात जाणून घेऊया. तर मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता प्रकाश आंबेडकर साहेब शेतकरी बांधवांना मूर्ख का म्हणाले? त्यांचा म्हणण्याचा उद्देश असा होता की या अगोदर आपण जे सरकार आता मोठ्या बहुमताने निवडून दिलेलं आहे, भूतो ना भविष्य असं सरकार निवडून दिलेलं आहे महायुती सरकार, तर या अगोदरसुद्धा 2-2.5 वर्षांचा कालावधी हा महायुती सरकारकडे होता. त्यांनी सत्ता स्थापन केली होती किंवा त्यांची सत्ता होती आणि त्या कालावधीमध्ये जर शेतकरी बांधवांचा आपण विचार केला तर त्या कालावधीमध्ये शेतकरी बांधवांची परिस्थिती ही अत्यंत दयनीय होती. म्हणजे शेतकरी बांधवांचा कुठल्याही प्रश्नाला वाचा फुटली जात नव्हती किंवा शेतकरी बांधवांचा कुठल्याही प्रकारे विचार केला जात नव्हता. त्यानंतर शेतकरी बांधवांच्या मालालाही हमीभाव भेटला नाही, कुठल्याही मालाला योग्य प्रकारचा भाव हा त्या काळामध्ये आपल्याला भेटला नाही, म्हणजे महायुती सरकारच्या काळामध्ये भेटलेला नव्हता. म्हणजे शेतकरी बांधवांकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं गेलं नाही, शेतकरी बांधवांचा विचार कुठेही केला गेला नाही आणि तरीसुद्धा आपण तेच सरकार पुन्हा आणलेलं आहे. म्हणजेच आंबेडकर साहेबांना असं म्हणायचं होतं की आपण यावेळेस म्हणजे शेतकरी बांधवांनी सत्ता उलट करायला हवी होती आणि ती काळाची गरजसुद्धा होती, परंतु शेतकरी बांधवांनी भूतो ना भविष्य असं महायुती सरकार पुन्हा सत्तेवरती आणलेलं आहे. त्यांनी निवडणुकी अगोदर आपल्याला आश्वासन दिले हे ठीक आहे, परंतु त्यांनी या अगोदर आपल्यासाठी काय केलं होतं किंवा काय केलं आहे याचा विचार थोडा तरी शेतकरी बांधवांनी करायला हवा होता, परंतु तो त्यांनी केला नाही. आणि जे पेराल तेच उगवतं असं म्हटलं जातं, म्हणजेच आपण जे काही पेरलेलं आहे तेच आता आपण आपल्यासाठी उगवत आहे किंवा आपण भोगत आहोत असंच म्हणावं लागेल. जर महायुती सरकारने आपल्याला वचन दिलं होतं तरी पण ते पूर्ण करतील का अशी शंका सर्वांच्या मनामध्ये होती किंवा मागील कार्यकाल जर पाहिला तर स्पष्ट कळत होतं की महायुती सरकार आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी करणार नाही, पण तरीसुद्धा आपण त्यांना निवडून दिलेलं आहे. आणि आपल्यासाठी या अगोदर म्हणजे महायुती सरकारने या विधानसभेमध्ये विरोधी पक्षच ठेवलेला नाही, त्यामुळे आता शेतकरी बांधवांचे प्रश्न मांडणारा एकही नेता राहिलेला नाही आणि या सर्वांना जबाबदार आहे ते म्हणजे फक्त शेतकरी बांधव. कारण शेतकरी बांधवांसाठी जे कोणी नेते प्रश्न उपस्थित करत होते, शेतकरी बांधवांसाठी लढत होते, ते सर्व नेते आपण यावेळेस घरी बसवलेले आहेत. त्या सर्व नेत्यांना राजकारणापासून दूर ठेवलेलं आहे, मंत्रिमंडळापासून दूर ठेवलेलं आहे आणि त्याचाच परिणाम आज आपण भोगत आहोत. मित्रांनो, आता <clears throat> जे आपल्यासाठी लढत होते, जे आपल्यासाठी काम करत होते, त्यांना जर आपण <clears throat> अधिकार ठेवलेला नाही की ते आपल्यासाठी प्रश्न उपस्थित करू शकतील. त्यामुळे आता अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, माणिकराव कोकाटे असतील, जे काही स्टेटमेंट आपल्या शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीवरती देत आहेत ते गप्प बसून सर्व शेतकरी बांधव ऐकत आहे आणि याला जबाबदार फक्त शेतकरी बांधव आहेत. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ज्यावेळेस शेतकरी बांधव संघटित होतील, ज्यावेळेस शेतकरी बांधव हा शेतकरी बांधवांसाठी उभा राहील, स्वतःसाठी काहीतरी करेल, स्वतःसाठी आंदोलन करेल किंवा स्वतःच्या मालासाठी, स्वतःच्या स्वखर्चा, स्वतःचा माल हा विक्रीसाठी म्हणा किंवा स्वतःच्या मालाला हमीभाव मिळवून घेण्यासाठी स्वतः उभा राहील, त्याच वेळेस आपल्या शेतकरी बांधवांना चांगले दिवस येतील. कारण शेतकरी बांधवांचं एक वैशिष्ट्य आहे की शेतकरी बांधव हा शेतकरी बांधवांसोबत उभा नसतो. ज्यावेळेस शेतकरी बांधवाला शेतकरी बांधवाची गरज असते त्यावेळेस तो एकत्र येत नाही. परंतु याच्या उलट जर राजकारणामध्ये एखादी गोष्ट घडली तर शेतकरी बांधव सर्वात अगोदर येथे हजर असतो, ही वस्तुस्थिती आहे. परंतु शेतकरी बांधव स्वतःसाठी कधी एकजूट होत नाही, स्वतःसाठी कधी एकत्र येत नाही, कधीही आंदोलन करत नाही, ही पण वस्तुस्थिती आहे. त्यामुळे जोपर्यंत शेतकरी बांधव स्वतः एकत्र येत नाही, संघटित होत नाही, एक विचार करत नाही, एकजूट दाखवत नाही, तोपर्यंत शेतकरी बांधवांचा विचार करणारा या महाराष्ट्र राज्यामध्ये कोणीही नाही असं म्हटलं तरी चालेल. आणि राहिला प्रश्न कर्जमाफीचा, तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या महायुती सरकारच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर 7-12 कोरा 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 करणार आहोत. म्हणजे शेतकरी बांधवावरती कितीही बोजा असेल तरी तो त्यांना साफ करावा लागेल किंवा त्यांना तो कमी करावा लागेल. आणि त्यांनी महायुतीमध्ये जाहीरनाम्यामध्ये ज्या पद्धतीनं आश्वासन दिलेलं आहे त्याच आश्वासनावरती आपण त्यांना निवडून दिलेलं आहे. त्यामुळे त्यांना आपलं आश्वासन पूर्ण करावंच लागेल. जे काही सुप्रिया सुळेंनी सुद्धा 2-3 दिवसांपूर्वी यावरती विरोध यासाठी उभ्या राहिलेले आहेत की महायुती सरकारने जे शेतकरी बांधवांना वचन दिलं होतं तर ते त्यांना पूर्ण करावं लागेल, शेतकऱ्यांची कर्जमाफी त्यांना करावीच लागेल, असं सुप्रिया सुळे यांनी देखील स्टेटमेंट दिलेलं आहे. आणि बघूयात आता विरोधी पक्ष तर आपण ठेवलेलाच नाही, परंतु जे कोणी आहे त्यांनी किंवा शेतकरी बांधवांनी एकत्र येऊन शेतकरी बांधवांसाठी आवाज उठवायला हवा आणि जर हा आवाज उठवला तरच आपली कर्जमाफी होऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, महायुती सरकार आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी करेल का? कमेंटमध्ये व्यक्त व्हा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.